आज थोर समाजसेविका व भारतातील पहिली स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले यांची आज भारतीय जनता पार्टी नांदेडच्या वतीने जयंती साजरी करण्यात आली. यावेळी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे त्र्याण्णवावी जयंती भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी साजरी केलेली आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांचं स्मारक आणि या स्मारकाला अभिवादन करून भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने शिक्षणाचा पाया ज्यांनी रोवला आणि ज्या मातेमुळे, ज्या माईमुळे आज आम्ही आपल्या समोर उभं राहून बोलू शकतो, ज्यांनी आम्हाला शिक्षणाचा अधिकार दिला, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी नतमस्तक होते, यांना विनम्र अभिवादन करते.